City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सव्वीस अकराच्या शहीदांना श्रद्धांजली. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन. सव्वीस अकरा दोन हजार आठच्या मुंबईतील भ्याड दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीर जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये शौर्य अकॅडमीने एक प्रेरणादायी कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमात लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे आणि पोलीस उपअधीक्षक डीवायएसपी श्रीकांत डिसले यांनी शहीदांच्या बलिदानाचं महत्त्व आणि त्यागाची गाथा सांगितली. विशेष निमंत्रित मान्यवरांमध्ये captain Surendra Surve, N S G commando Dnyaneshwar Kolte आणि माजी सैनिक गजानन पिंपळे यांनी आपल्या शौर्य कथांचा समावेश केला, ज्यामुळे उपस्थितांना देशभक्तीची गोडी लागली. देशभक्तीपर गीतांच्या सादरीकरणाने उपस्थितांचे उत्साहवर्धन केले आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला. कार्यक्रमाला सुभाष मातेरे, सांडू कोलते, सुभेदार मेजर निवृत्ती गायकवाड, रामेश्वर कोलते, केशवराव कोलते, शौर्य अकॅडमीचे विद्यार्थी, माजी सैनिक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शौर्य अकॅडमीचे संचालक N S G commando Dnyaneshwar Kolte यांनी या कार्यक्रमाचं नेतृत्व केले. प्रमुख मान्यवरांनी शहीदांच्या बलिदानाची कदर करत त्यांचा त्याग सदैव प्रेरणादायक राहील असं प्रतिपादन केले. या कार्यक्रमाने शहीदांच्या शौर्याची ओळख ठरवून देशप्रेमाची भावना सशक्त केली.